आरती वटसावित्रीची. अश्विपती पुसता झाला नारद सांगता ती तयाला. अल्पायुषी सत्यवत सावित्रीने का वर्णिला. आणखी वरवरी बाडे मी निश्चय जो केला. जय देव जय देव आरती वटराजा. दयावंत यमदूता सत्यवत ही सावी भावे करीन मी पूजा. आरती जय देव जय देव आरती वटराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करती पूजन वडाशी. त्रिराजव्रत करुणी या जिंकली तू सत्यवती. जय देव जय देवा आरती वटराजा. स्वर्गावरी जाऊनी अग्निखांबा कवडीला. धर्मराज वाचकाला सत्या चालली जीवाला. येई गे पतिव्रता पती येई गे आपुला. जय देव जय देव आरती वटराजा. जाऊन यमापाशी मागितलेसे आपला पती. चारी वर देऊनी दयावंत द्यावा पती. जय देव जय देव आरती वटराजा. पतिव्रता तुझी कीर्ती ऐकून ज्या नारी. तुझे व्रत आचरती तुझी भवने
पावती. आरती जय देव जय देव आरती वटराजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करती. स्वर्गी पुष्टवृत्ती करुणी आणसी आपला पती. अभय देऊनिया पतिव्रता तारी मजसी. जय देव जय देव आरती वटराजा.